अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत मोरपिसांचे उपाय व ते कशासाठी वापरले जातात. आपल्यापैकी अनेक जण शोभेसाठी का होईना पण मोरपीस घरामध्ये ठेवतात. मोरपीस आकर्षक दिसतेच, पण ते ज्योतिषशास्त्रानुसार त्याचे काही फायदेसुद्धा आहेत. मोरपीस घरात ठेवल्याने <clears throat> फायदेशीर ठरू शकते असे म्हणले जाते, पण ते योग्य ते दिशेला ठेवले पाहिजे. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घरातील उत्पन्नात वाढ होते. घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. एखाद्या मन एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीला आपण जर मोरपीस मोरपिसा मोरपीस मुकव मुका मुखवट्याला मोरपीस चाळीस दिवसासाठी लावावे व त्या मोरपिसाला रोज रोज दूध भात साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि चौ एक्केचाळीसव्या दिवशी ते मोरपीस आणून आपल्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात सुख शांती नांदते. कालसर्पदोष दूर करण्यासाठी अपार शक्ती मोरपिसात असते असे म्हटले जाते. ज्या ज्यांना कालसर्पयोगाची बाधा झाली त्यांनी मोरपीस उशीत टाकून झोपावे. मुले खूप मस्ती करत असतील असतील तर मोरपीस पंख्याला लावावे. याने काय होईल, मोरपीस पंखा फिरताना मोरपिसाची हवा मुलांना शांत करत असते. नवजात बाला बाळाच्या डोक्याला नेहमी एक मोरपीस ठेवावे. यामुळे बाळाला नजर लागत नाही. मोर पंखाविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे मोर पंखाला सर्वच सर्वात उच्च स्थान आहे. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा त्यांच्या मुखवट्याला मोरपीस लावलेले आहे. तसेच इंद्रदेवसुद्धा मोर मो मोराच्या आसनावर बसलेले असतात. आपल्या घरामध्ये शु मोरपीस ठेवल्यावर घरात शुभ ऊर्जा राहते, त्यामुळे मन प्रसन्न राहते. मोरपीस ज्याला आवडते त्याच्यावर श्रीकृष्णाची कृपा होते. मोरपीस आपल्यासोबत ठेवल्याने अमंगल गोष्ट घडत नाही. मोरपीस मोराचे खाद्य हे साप आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी मोरपीस आहे तिथे साप येत नाही. अशा प्रकारे हे मोरांचे मोरपिसांचे फायदे आहेत. यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय किंवा अनेक उपाय करून पाहू शकतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.